डे आळंद येथील रहिवासी आहे. आज यावर्षी आपण सर्वजण पाहत आहे की खरीपाच्या पिकामध्ये पा पाऊस पडला नाही आणि त्यामुळं खरीपाचं पीक पूर्णपणे नष्ट होऊन गेलं. लोकांना कुठल्याही प्रकारचे खळे करायचं काम पडलं नाही, कापूस याचंच काम पडलं नाही, लोक खराब झालं. आणि आता जे आपण पाहतो की या ठिकाणी शेतकऱ्याने नेटमध्ये पीक घेतलेलं आहे की बा आपण कुठंतरी शेतीच्या भरोश्यावर पुढे जाऊ, तर आपण पाहता की कर्ज काढून या माणसाने एवढं मोठं हे नेट उभं केलेलं आहे शेतकऱ्यानं. आणि हे कर्ज काढून हे याच्यातून जे बीज उत्पादन निघणार होतं त्याच्यातून कुठेतरी आपण कर्ज फेडू, कुठेतरी आपल्या घराच्या संसाराचा विकास करू, असं जे शेतकऱ्याचे स्वप्न होतं हे पूर्णपणे धुळीला मिळालेलं आहे. तरी या ठिकाणी या परिसरामध्ये आपण पाहता की साठ साठ सत्तर सत्तर किलोची गार या ठिकाणी सर्वांनी बघितलेली आहे. सर्व बांधव या ठिकाणी शेतकरी सुद्धा आजार आहे. तर एवढ्या मोठ्या गारीचं नुकसान झालं, गारीमुळं शे पिकाचं नुकसान झालं, गावाचं नुकसान झालं, शाळूचं नुकसान झालं, पूर्ण रब्बी रब्बी पीक सुद्धा हे गेलेलं आहे. त्यामुळं सरकारनं याची गांभीर्यानं दक्षता घेऊन सनी शेतकऱ्यांना भरघोस हातानं मदत करावी अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे या प्रसंगी.